नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशीसाठी फराळीच्या उपवासासाठी करूया तयारी. इथं रताळे इथं मी घेतले ते, ही रताळे आपली स्वच्छ धुवून घेतले ते आणि पाव किलोच्या वर आहे ती तीनशे ग्राम. एक वाटी शाबू घेतला मी. शाबू आता आपण गरम करून घेऊया आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि एक वाटी भगर घेतली आहे मी, एक दहा बारा मिरच्या घेतल्या त्या. रताळ आपण उकडून घेतले ते आता कुकरमध्ये आणि चाळणीमध्ये पाणी नितळून ठेवले ते. शाबू आता आपण बारीक करून घेऊया. गरम केल्यामुळे लवकर बारीक होतोय. भगर आणि शाबू मिक्स करून बारीक करून घ्यायचा. आता आपण बारीक करून घेणार आहे. चांगली पावडर बनवून घ्यायची अशा पद्धतीने. बघा, बारीक पावडर छान बनली का आपण चाळायची पण गरज नाही. आता मिक्सरमध्ये आपण बारक्या भांड्यामध्ये मिरची वाटून घेऊया. शाबूस तांदळाचं आणि भगराचं मिश्रण काढून घेऊया. आता थोडंसं ठेवायचं, लागलंच तर परत वापरायचं आहे. रताळ्याची आपण आता साल काढून घेऊया. रताळ थंड झाली ती. आज रताळ्यापासून आपण मस्त अशी रेसिपी बनवतोय उपवासासाठी, पोट भरून खायसाठी आणि चार पाच दिवस सहज टिकते ही रेसिपी. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल आपण काय बनवतोय ते. भूक तर थांबणारच, आपण एलर्जी पण आपल्या अंगात येणार आहे उपवासा दिवशी खाल्ल्यावर. तर रताळ्याची साल आपण काढून घेणार आहे सर्व. आता अशा पद्धतीने रताळ्याची साल काढून घेतले. लागेल तसे आपण रताळ आता किसून घालणार आहे. बारीक किसणीनं आपण पिठामध्येच किसायची, म्हणजे गाठी राहणार नाही ते. अशा पद्धतीने आपण किसून घेणार आता.
सर्व रताळ आता किसून घेऊया. तुमच्याकडे मोठी किसणी असली तर त्याने पण किसलं तर चालतंय. पुरण वाटाच्या चाळणीनं तुम्ही बारीक केलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालूया. तर मिरचीची पेस्ट घालूया. तुमच्याकडे कोथिंबीर खात असलं तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आम्ही कोथिंबीर खात नाही त्यामुळे आम्ही कोथिंबीर घालत नाही. तिखट आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता, पण ही वडं झणझणीतच लागतात छान. उपवासाला कसं तिखट खाल्लेलं छान लागतंय, सपाक असलं नाही खावटत. चांगलं पीठ आपण व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं रताळाचं वल्लावा आहे त्यावर घालायचं मिश्रण, त्यात अजून रताळ आपण राहिलेलं घालूया. सर्व रताळ असे करून थोडं थोडे घालून घ्यायचे, बसेल तेवढे. थोडंसं पाण्याचा अशी तडा मारून पीठ मळून घ्यायचं. घट्ट गोळा मळायचा आपण. चार पाच दिवस सहज आपले हे वडं टिकते. आता आता आपण वडं बनवायला घेऊया. तुम्ही कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावर बनवलं तरी पण चालतंय. बटर पेपर घेतलाय, थोडंसं तेल लावून आपण आता वडं बनवणार आहे. अगदीच खुसखुशीत ही वडं होत्यात बघा. मध्ये एक छत्र पाडून घ्यायचं आणि चारी बोटानं असं प्रेस करायचं सगळीकडे एकसारखं. मध्ये असं छत्र पाडून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवले. आता आपण कढईमध्ये अशा पद्धतीने आपण वडं बनवतोय. तेल आपलं गरम झालंय, एक एक वडा सोडूया आपण. लगेच पलटी करायचं, एक मिनिटपर्यंत पलटी करायचं. कलर थोडा थोडा बदलायला लागलाय, तांबूस कलर झालाय बघा. वर असं तेल शिंपडायचं झाऱ्यानं. आता पलटी करून घ्यायचं असं. ही वडं खायला तर खूप छान लागते आता, मग खुसखुशीत होते, अजिबात वातट होत नाही, काय नाही. रताळाचं वडं दोन्ही बाजूने चांगलं असं खरपूस तळून घ्यायचं. सहज चार पाच दिवस टिकतात ही वडं, अजिबात काय होत नाही. तर तेल नितळून काढून घेऊया आपण. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसरा पण वडा तळून घेऊया. तर दुसरा वडा सोडला तेलामध्ये, त्याच पद्धतीने आपण तळून घ्यायचा. चार खाल्लं तर आपलं पोट भरणार आहे आणि आपल्या अंगात एनर्जी येणार आहे. आषाढी वारी दिवशी तुम्ही एकादशीला असं वडं करून खावा तुम्ही रताळाचा, खूप टेस्टी लागतात. सर्व वडा आता तळून घेऊया. एनर्जी एनर्जी. आता आपलं वडं तळून झालेत बघा, काढून घेऊया आपण. खूप छान दिसते आता, कलर तर अप्रतिम आला याला, सुंदर. एक एक वडा आपण काढून घेऊया ताटामध्ये. ताट भरून वडं झालेत आपलं. तीनशे ग्राम रताळामध्ये एक वाटी शाबून, एक वाटी भगर. दह्यासंग तुम्ही खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणी संग, शेंगदाण्याच्या चटणी संग असं तुम्ही खाऊ शकता. नुसतं तर पण खाल्लं तर खूप छान लागते, ते तिखट आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडल्यास धन्यवाद.
लय भारी वाटतं.